गाव कामगार तलाठी व सर्कल या दोन्ही महिला अधिकारी आहेत. चर्चा करत असताना
हॅलो, ग्रामस्थांचे काही प्रश्न असतील तर एकाने माईकवरती सांगा, म्हणजे ते सर्वांना आपल्याला टिपण ठेवता येईल आणि ऐकता येईल.
मॅडम, मी आपणाला 23/7/2025 रोजी अर्ज दिलेला आहे दौंड तहसील कचेरीला, परंतु अद्यापही त्याच्यावरती कारवाई झालेली नाहीये. माझ्याकडे तो अर्ज आहे, त्याची आपण नोंद घ्यावी. हो, नकाशामध्ये आहे रस्ता, सर्वे नंबर आहे, नकाशामध्ये आहे.
विचारलेल्या प्रश्नावरती सर्कल नकाशामध्ये पाहणी करत असताना गावकामगार तलाठी चर्चा करत असताना खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी मांडले जात आहेत.